पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कृष्णा कोयना नदीच्या प्रीतीसंगमावर असलेल्या कराड येथील विद्यानगरी म्हणून ओळख असणाऱ्या परिसरात बनवडी येथे निर्माण झालेलं भव्य शैक्षणिक संकुल म्हणजे जी के गुजर मेमोरियल चॅरिटेबल ट्रस्ट कराड या संस्थेचे डॉक्टर अशोक गुजर टेक्निकल इन्स्टिट्यूटचे doctor Daulatrao Aher college of engineering. पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना व्यावसायिक तंत्र शिक्षण मिळावं या उद्देशानं ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी भाई गुजर यांचे सुपुत्र डॉक्टर अशोक गुजर यांच्या मार्गदर्शनाखाली सन दोन हजार आठमध्ये या महाविद्यालयाची स्थापना झाली आणि व्यावसायिक शिक्षणातील प्रगत सातारा जिल्ह्यासाठी हा मैलाचा. संस्थेच्या सचिव डॉक्टर माधुरी गुजर यांचे शिस्तबद्ध आणि कुशल व्यवस्थापन आणि व्हाईस चेअरमन इंद्रजित गुजर यांचं मार्गदर्शन या शैक्षणिक संकुलाला लाभत आहे. महाविद्यालयाला नॅकचं ए नामांकन मिळालं आहे आणि नॅक ए नामांकन असलेलं सातारा जिल्ह्यातील हे एकमेव महाविद्यालय आहे. N B A, National Board of Accreditation या संस्थेचं सुद्धा मानांकन civil engineer, computer science and engineer या कोर्सेसना मिळालं आहे. दहा एकरचा विस्तृत कॅम्पस असलेला, सर्व सोयीसुविधा आणि हिरवाईनं नटलेला हा परिसर असून पश्चिम महाराष्ट्रातील अग्र मानांकित महाविद्यालय म्हणून डॉक्टर अशोक गुजर टेक्निकल कॅम्पसचा उल्लेख केला जातो.
या महाविद्यालयात Civil Engineering, Computer Science and Engineering, Mechanical Engineering, Electrical and Telecommunication Engineering, Artificial Intelligence and Data Science तसंच बॅचलर ऑफ कॉम्प्युटर ॲप्लिकेशन यासारखे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. महाविद्यालयामध्ये सुसज्ज प्रयोगशाळा, मुलांसाठी आणि मुलींसाठी स्वतंत्र सुसज्ज वसतिगृह, प्रशस्त असं खेळाचं मैदान, जिम, इंडोअर गेम्स, बस सुविधा, कॅन्टीन यासारख्या सोयीसुविधा उपलब्ध आहेत. उच्च विद्याविभूषित आणि अनुभवी प्राध्यापक, Research and Development Cell, Student Skill Development Centre यामुळं सर्व शाखेतील विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण होऊन बहुराष्ट्रीय कंपनीमध्ये प्लेसमेंट मिळवण्यात यशस्वी होत आहेत. विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय असलेल्या प्लेसमेंटसाठी ट्रेनिंग अँड प्लेसमेंट सेलमार्फत विद्यार्थ्यांना soft skill training, attitude training आणि टेक्निकल ट्रेनिंग महाविद्यालयातच दिलं जातं आणि प्लेसमेंट मिळवून देण्याचं काम देखील केलं जातं. यासाठी I I T Bombay, Emerson, Shree Refrigeration, Forbes Marshall, Symbiosis Pune, MITCON, Aptech Kolhapur, Skill Logic यासारख्या नामांकित कंपन्यांबरोबर सामंजस्य करार देखील झाला आहे.
यासह उद्योजकता विकास केंद्रासोबत सुद्धा हा सेल काम करतो. जगातील बदलत्या तंत्रज्ञानाचा अभ्यास करण्यासाठी सेंट्रल लायब्ररीमध्ये संदर्भ पुस्तकं, नियतकालिकं, रिसर्च जर्नल, डिजिटल लायब्ररी अशा अद्ययावत सुविधा या महाविद्यालयात उपलब्ध आहेत. आजकालच्या धकाधकीच्या जीवनात विद्यार्थ्यांना अभ्यासक्रम आणि व्यक्तिगत आयुष्य या दोन्ही पातळ्यांवर काम करत असताना ज्या ताणतणावाला सामोरं जावं लागतं, त्यासाठी तसंच एकंदरीतच मानसिक स्वास्थ्यासाठी व्यक्तिगत समुपदेशन कौन्सिलिंगची सुविधासुद्धा या महाविद्यालयात उपलब्ध आहे. कराड शहरालगत असलेल्या बनवडी विद्यानगर परिसरामध्ये निसर्गरम्य परिसरात असलेल्या या महाविद्यालयाच्या एन जे एन आय या माध्यमातून हजारो विद्यार्थी विद्यार्थिनींनी यशाची शिखरं पादाक्रांत केली आहेत.